तिचं मिळून ना अगदी द्राय सारखं मी ना निवडणुकीच्या कामासाठी तालुक्याच्या गावावर निघालो छान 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 बस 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 तालुक्याच्या गावाला निघाल मी तुम्हाला सगळं समजून सांगितलेलं आहे निवृत्ती काय मला तुझं कसं काय झालं नाही माझा असं विशेष काहीच नाही अरे तरुण तू काय तरी केलं पाहिजे नाही करायचं खूप मनात आहे हो ना पण घरी आई आहे थोरला भाऊ आहे र माझ्या बोळसट नाथा आईच्या बाबाच्या पंखाखाली किती दिस राहणार हो ना पण त्याला इलाज नाही दुसरा अरे इलाज का नाही त्यासाठी अंगामध्ये धमक पाहिजे धमक हो छान तुझ्या आईला टाका माझी वाटणी म्हणाव ह हो माझ्या हक्काचं घर माझ्या हक्काची जमीन नाही आईला नाही पटायचं का नाही आईला पटायचं अरे आता तुझ्या सारख्या तरुणानं आपल्या भविष्याकडे बघितलं पाहिजे आई नुसतं पाय धरण्यापुरती बस वा वाकी तस त्याला काय कमी नाही मनात करून दाखवला नेवर याच्या मनात येत नाही ना अरे मला सांग बाप जा मर मर जाय पण कामच मिळवलं काय थोडाफार माचीच नाय असं पण या लोकशाहीच्या जमान्यामध्ये सत्ता अधिकार मान मला झक मारित पैसा पायाशी लोन देत होते बोल ने... अरे आम्ही आता थकलेली गोडी तुमच्यासारख्या तरुणाने पुढे आलं पाहिजे आणि लोकशाही तर आता खांदावर घेतला पाहिजे काय माझा मोठा हो असतो तर कामाच वाटण्या करून घेतल्यास त्या सोडतो का काय आणि मग Hey, निवृत्ती ना का लागा कामाला चला आम्ही तुझ्या पाठीच्या आहोत अरे असा व्हायचा करायचा धसमुसळपणा फोडायच्या भीक नको पण कुत्रावर असं झालं पाहिजे मग टाक ठीक आहे मग बघतोच मी बघतोच काय करून टाकायचं तुझ्या पाठीची मग मग मी होतो पुढे चला साहेबरा येतच नाही डॉक्टर मारा मुसळे या आयला मारतच ना रोग्याना बहुतेक कुठे राहायचं कळलं ना काय रे आजार येतो रे कशाला एवढं जागरण करायचं राहतो का डॉक्टर मुसळे तुम्हीच काय लगेच आले आपण मी कशा करतो तपासतोय ना मध्ये बोलू नका रोगी म्हणून आलो माझ्याकडे मी रोगी म्हणून आलो मग चालते वा आपण तुम्ही निवडणूक केला उभे राहणार समोर लागून आलो होतो तुम्हाला कळलं तर काय झालं संबंधी काही बोलायचं असेल तर पहिले त्या टेबलावरून खाली होता आणि त्या खुर्चीत बसा म्हणजे एवढ्या खालच्या लेवल बोलाय रोग्याचा संबंध टेबलाशी आणि निवडणुकीचा संबंध खुर्ची खुर्चीत मला पहिल्यांदा कळलंच नाही भारी विचार तुम्ही निवडणुकीला उभ्या राहता मला पण निवडणूक लय आवडते याच गावचे का एवढा चेहऱ्यावर ना वाईट दिसत असं आपला तू हा इकडचा जे हे तराळ वाडीचा <laughs> लोकशाहीसाठी तुमच्याकडे आलो <laughs> माझ्याकडे म्हणजे काय लोकशाहीच्या निवडणुका म्हणल्या की आपण कुठं धावत जातो त्यातून म्युन्सिपालिटीच्या निवडणुका काय काय तुम्ही आम्हाला तरी आणणार आलो <laughs> गेल्या दहा वर्षात पंधरा उमेदवारांना निवडून दिलं तुम्ही साडे सोळा म्हणजे काय ते निवडणुकीच टेक्निक पूर्ण माहिती आहे ना तुम्ही फक्त एवढा करा या कामासाठी तुम्ही आम्हाला काही पैसे शंभर रुपये जास्त बाकी समजा आपण बघून घ्या तुम्ही दहा हजार रुपये खर्च करणार असाल अहो तयारी ठेवलेलीच आहे मग तुम्ही निवडून आलाच म्हणून समजा अहो तुम्हाला काय नक्की वाटतं अहो सांगू तुम्हाला आता आणि काय सांगताय अहो पाच वेळेला प्रयत्न केला पाच वेळेला पडलो आणि काय होणार आहे दुसरं नाही म्हणजे या टायमाला असं नाही होणार <laughs> आयुष्यात एक महत्वाकांक्षा आहे पार्टी निवडून जायचं बघून घ्या यावेळेला सक्सेस मिळत आहे का नाही ते शंभर रुपयात शंभर रुपया शंभर रुपये तुमच्या विरुद्धचे उकळे वकील उभे आहेत नाही काय अरे वा तुम्हाला माहिती आहे सगळं लोकशाही साठी माहिती ठेवावी लागते आता मुसळ्याने उकळ्याना उकळात घातलाच म्हणून समजा हा त्याच्या वकील साहेब आओ या उखळ्यांचा उखळी वार उडाला की मुसळाच्या मुसळ्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडायला पाहिजेत तुम्ही काय चिंता करू नका आओ कंची बी निवडणूक म्हणजे आमच्या आजचा निस्ता मळ आहे मळ तुम्ही बिलकुल काळजी करू नका नाही तुम्ही पैशाची मुळीच चिंता करू नका <laughs> पण काय एवढी निवडणूक मात्र मी जिंकायला हवी जिंकली म्हणून समजायची आओ आम्ही कशासाठी धावत आलो इथ तो डॉक्टर मुसळे आहे ना त्यानं तीन येण्याला माणूस पाठवला होता मला बोलवाया हा पण आपण शाप सांगितलं काय येत नाही म्हणून आपण सांगितलं आपण उकळे वकिलाच्या पाठीशी उभं राहणार आहे व्हेरी गुड कारण माणूस सच्चा आहे बरोबर -bar. कारण माणूस दुसऱ्याच्या उपयोगी पडणारा आहे करेक्ट वा वामदे माझा अगदी पूर्ण भरोसा आहे तुमच्यावर अच्छा वकील साहेब आता निघतो आम्ही म्हणजे लगोलाग तुमच्या कामाला आपलं लागलं पाहिजे असं आता काम म्हणजे पैसा आला ठेव हो? ना मग काढा आता लगेच हा अवकांचं बी काम पैशा बिघड होत नाही बघा दोनशे रुपये चालतील लागेल तस येऊन घेत जाईल हो चालेल हा पण एक जणा ठेवायचं आपण निवडणूक जिंकणार म्हणजे जिंकणार <laughs> महिनाभर तीस तेच तीस ऐकून ऐकून कटाळा आलाय मला मला माझी वाटणी पाहिजे एवढंच कळतंय अरे म्हजेल एक रा चार पिढ्यात वाटणी हे समज बी या वाड्यात केव्हा निघाला नाही पुन्हा आपलं तेच आव आई काय माहितीये त्याचा जरा तरी विचार करा हे गपे बे उगाच ओंडे करू नकोस आई मला माझ्या मनासारखं जगायचंय तुमच्या ताटाखालचं मांजर होऊन राहायचं नाही मला ऐकलं त्याचं कान कोणतरी फुकलं असणार हे माझं कान फुकायला मी काय कोणी पोर नाही मला सरळपणानं वाटणी मिळणार नसल तर पोटाच हावं लागेल जा बा जा तिला शिकवलं त्याचं चांगलं पाल फेडल्या खरा दराप्रमाणं माझं मी तुक नाही करा दिसं कर मी येत ना तुम्ही वाटणी करणार का नाही सांगा मला आता जात्ता निकाल पाहिजे नव्हतंस भोगायला त भोगायचा निमती पण स्पष्टच सांगतो तुझं दारू पिणं बायका नाचवणं हे तुला मनासारखं करता येत नाही म्हणून तू वाटणी मागायला निघालाय आता गोरला भाऊ आहे म्हणून आतापर्यंत तू सगळं ऐकून घेतलं मी तुझ्या जागी जर दुसरा कोणी असता ना ए, तुला राडायला काय झालंय नवरा मी याला काय तुझा कळत नाही होत मला बऱ्या बोला वाटणी मिळणार नसल पुढं काय करायचं ते मला अब्रू जाण्यापणे करून टाक वाटण्या भाकरीवानीच आहे नुसत जायचो दुसऱ्यासाठी आणि नशीबी असला नवरा दोन दिसत येतो म्हणून गेला कुठला नाव घेतलं ते आपण आलं वाटत चार गाव उकरी डप हे द्रुपदा मुंबईला तरी बघणार नाही मी कोणाला विचारतोय फुकनीला आता नवरा नवराज दमून भागून घरी आलं तर काय धाड भरली त्याला दमाला कसल काम करतोय का धंदा माझ्याकडे बोग जरी तुमच्याकडे बघून काय पोट भरणार आहे माझ <laughs> काय आणलंय तुझ्यासाठी आता तरी बक्षीसाठी आणलं नाही काय म्हशीसाठी एवढ्या ना काय होतय हे बया आणि <laughs> कार <laughs> मला मला एकदम काय काय इतक्या समजा वाटतो तुम्ही कुठून आणि कशा आणल्याचा त्यापिशी काय काय होतं तेवढं समजा जेवून टाकलं घ्या याविषयी पिशी या पिशवी नाम्याच्या पटक्याचा दिलेला सासरा म्हणजे नाम्याच्या सासऱ्यानं रंगवायला दिलेला पटका आहे मात्र लोकशाहीने आपल्याला दिलेली प्रेमाची भेट आहे बरं काय असं मला माहितच नव्हतं लोकशाही इतकी चांगली आहे तर भेट दिली काय म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीचा धडाका चालला ना तालुक्याच्या गावाला बर मग तिथं मी निवडणुकीचं काम केलं म्हणजे लोकशाही म्हणजे लोकांचं म्हणजे भारत माती म्हणजे सरकार अशाच तुम्हाला मनोरंजनासाठी एन एच मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन क्लिक करायला विसरू नका